नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नम्रता ईश्वरीची वाट पाहत घराबाहेर उभी असते आणि तेवढ्यात लगेच आता ईश्वरी येते. ईश्वरीसुद्धा खूप रडत असते आणि नम्रतासुद्धा. आता ईश्वरीला पाहता नम्रता खूप खुश होते. ईश्वरी धावतच नम्रताकडे येते आणि लगेच तिला मिठी मारते. ईश्वरी आणि नम्रता दोघी मिठीमध्ये खूप रडत असतात. त्याच्यानंतर नम्रता विचारते, अगं कुठे होतीस तू, कशी आहेस आणि तुला काही झालं तर नाही ना? ईशू, अगं आम्ही सगळे तुझ्या खूप काळजीत होतो, नक्की तुला काही झालं तर नाहीये ना? त्याच्यानंतर ईश्वरी सांगू लागते, ताई मी बरी आहे, पण तू रडू नकोस. नम्रता म्हणत असते, अगं रडू नको तर काय करू? तेवढ्यात लगेच तिथे बाजूला राकेश असतो आणि राकेश कोपऱ्यामधनं उभं राहून नम्रता आणि ईश्वरी यांच्या दोघींचंही सगळं बोलणं ऐकत असतो. नम्रता आता सांगू लागते, तू गेले 2 दिवस कुठे होतीस? आम्हा सगळ्यांना तुझी किती काळजी वाटत होती. तर मग आता इकडे ईश्वरी सांगू लागते, अगं ताई मी एका खूप मोठ्या संकटामध्ये सापडले होते. मी ना सगळं सांगते, मला ना तुला खूप महत्त्वाचं सांगायचं आहे, प्लीज पटकन आतमध्ये चल. आणि मग त्याच्यानंतर नम्रता आणि ईश्वरी दोघी आतमध्ये निघून जातात. त्यानंतर इकडे दुसरीकडे आजी अर्णवच्या विचारांमध्ये खूप पॅनिक झालेली असते. आजी पॅनिक होत अर्णव ईश्वरी यांना दोघांनाही शोधायला निघालेली असते. मामा विचारतात, आई तू कुठे निघाली आहेस? तर आजी ओरडत सांगते, कुठे म्हणजे मी अर्णव आणि ईश्वरी यांच्या दोघांनाही शोधायला चालली आहे, मला कोणीही अडू नका. अंजली सांगत असते, अगं आजी पोलिसांना क्ल्यू मिळालाय, ते शोधतील त्या दोघांना. आता त्याच्यानंतर आजी म्हणत असते, अगं कालपासनं पोलिसांना नुसता क्लू मिळतोय, पण मात्र पोलीस काय त्यांना शोधत नाहीये. मी असं हातावरती हात देऊन नाही बसू शकत. आधी मला वाटत होतं की देवाची काहीतरी योजना आहे, पण आता मला भीती वाटायला लागली आहे. त्यांना जाऊन खूप वेळ झालाय, मला कोणीच थांबवू नका, मला जाऊ. तेवढ्यात लगेच तिथे अर्णव येतो आणि अर्णव आजीचं सगळं बोलणं ऐकत असतो. मग त्याच्यानंतर अंजली आजीला थांबवत म्हणत असते, आजी असं करू नकोस, तुला त्रास होईल. आजी म्हणत असते, नाही मला काहीही नाही होणार. पण मात्र तेवढ्यात लगेच अर्णव आवाज देतो. सगळे अर्णवकडे आश्चर्याने आणि शांतपणे पाहत असतात. अर्णवला आलेलं पाहता सगळ्यांनाच खूप आनंद होतो. अर्णव आजीकडे येतो. आजी अर्णवला मिठी मारते आणि त्याला विचारत असते, अर्णव तू कुठे होतास? अंजली सुद्धा अर्णव आलाय ते पाहता खूप खुश असते आणि खूप रडत असते. आजी पॅनिक होत अर्णवला विचारत असते, अर्णव तू कसा आहेस, तुला काही झालं तर नाही ना? तर त्याच्यानंतर अर्णव आजीला शांत करतो आणि तिला म्हणत असतो, शांत हो प्लीज. अंजली सुद्धा आता अर्णवची काळजी करत पॅनिक होत त्याला विचारत असते की तू ठीक आहेस ना, तुला काही झालं तर नाही ना? अर्णव किती वाट पाहिली रे आम्ही तुझी. आजी आणि अंजली दोघी अर्णवला मिठी मारून खूप रडत असतात. आकाश अर्णवला विचारतो, दादा 2 दिवसापासून कुठे होतास तू, किती शोधला आम्ही सगळ्यांनी तुला. त्याच्यानंतर अर्णव म्हणत असतो, हे बघा तुम्ही कोणीही रडू नका, सगळे शांत व्हा, मी आलोय ना आता. अर्णव सगळ्यांना शांत करत म्हणत असतो, मी बरा आहे. आणि त्याच्यानंतर आता अर्णव आजीला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. अर्णव अंजलीला सुद्धा शांत करत म्हणत असतो, ताई तू सुद्धा शांत हो, रडू नकोस प्लीज. आता त्याच्यानंतर आता वल्लरी स्वतःशीच विचार करत म्हणते, चल वल्लरी, काहीतरी कर, तुझंसुद्धा प्रेम असं उतू गेलेलं दिसलं पाहिजे. त्याच्यानंतर वल्लरी रडण्याचं नाटक करते आणि त्याच्यानंतर अर्णवकडे येत म्हणते, सोन्या तू बरा आहेस ना? 2 दिवस रडून रडून काय हालत झाली माझी. आजीसुद्धा रडत म्हणू लागते की नाही नाही ते विचार आले आमच्या मनात. अंजली आता विचारते, कुठे होतास तू? लाईट का गेली बघायला गेला आणि परत आलाच नाहीस. आणि ती ईश्वरीसुद्धा आईस्क्रीम आणायला गेली आणि ती सुद्धा गायब झाली. आजी आता ईश्वरीबद्दल अर्णवला विचारते. अर्णव सांगू लागतो, आजी ती माझ्याबरोबरच होती, ती सुद्धा बरी आहे आणि मी तिला पाठवलंय घरी, don't worry. आकाश विचारत असतो, दादा सांग ना कुठे होतास तू? आता त्याच्यानंतर अर्णव म्हणत असतो, मी सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो, फक्त तुम्ही शांत व्हा, पॅनिक होऊ नका. आता त्याच्यानंतर अर्णव सगळ्यांना शांत करतो. आता इकडे वल्लरी लगेच म्हणू लागते की देवाची कृपा म्हणून त्या मुलीच्या तावडीतून तू वाचलास, मला वाटलं की ती मुलगी आता तुझा जीव घेते की काय. मग त्याच्यानंतर आता इकडे आजी वल्लरीवरती ओरडत म्हणते की वल्लरी गप्प बस. पण मात्र वल्लरी म्हणते, गप्प काय गप्प, एवढं होऊन सुद्धा तुम्ही मलाच गप्प करताय. अर्णव आता आश्चर्याने विचारतो, मामी कोण मुलगी, तू नेमकं कोणाबद्दल बोलतीयस? आता इकडे वल्लरी सांगते, ईश्वरी तुला गायब करण्यासाठी तिने अगदी फुलप्रूफ प्लॅन केला होता. मी नाही पहिल्यापासून तुम्हाला म्हणतच होते की ती दिसती तशी नाहीये, पण ती एवढ्या आणि या थराला जाईल असं अजिबात वाटलं नव्हतं. मग त्याच्यानंतर आता इकडे अर्णव म्हणत असतो, मामी अगं तू काय बोलतीयस? मामासुद्धा वल्लरीला शांत करत म्हणत असतात, अगं वल्लरी काही काय बोलतीयस, तो आत्ताच आलाय, नेमकं काय घडलं त्याने अजूनही आपल्याला सांगितलेलं नाहीये आणि तू लगेच सुरू झालीस. वल्लरी आता म्हणते, सगळ्यांना बोलताना फक्त माझंच तोंड दिसतं, थांबा तुम्ही, इथे काय सुरू आहे ते बघा. आणि वल्लरी लगेच TV on करते आणि अर्णवला ज्या काही टीव्हीवरच्या सगळ्या न्यूज आलेल्या असतात ते सगळं काही आता अर्णव पाहतो. म्हणजे ती न्यूज अशी असते की सुप्रसिद्ध उद्योगपती अर्णव राजेशिर्के यांना त्यांच्याच ऑफिसमध्ये काम करणाऱ्या एका PAने किडनॅप केलंय. ईश्वरी देसाई नावाची ही मुलगी काही दिवसांपूर्वीच त्यांच्या ऑफिसमध्ये कामाला लागलेली होती. ईश्वरी देसाई आणि अर्णव राजेशिर्के यांचा अजून पत्ता लागलेला नाहीये. त्यांचा आता फॅशन शोमधला व्हिडिओ टीव्हीवरती सुद्धा दाखवला जात असतो. मग त्याच्यानंतर राजप्रकाश सुद्धा टीव्हीवरती बोलला होता की मला तर पूर्ण संशय की अर्णव राजेशिर्केनीच त्या मुलीला काहीतरी केलंय, फक्त या मुलीलाच ब्लेम केलं नाही पाहिजे, चूक फक्त त्या मुलीचीच आहे ही कशावरून. अर्णव टीव्हीवरती आलेली सगळी न्यूज पाहतो आणि अर्णवला सगळा प्रकार समजतो. त्यानंतर इकडे दुसरीकडे सुद्धा नम्रता घडलेला सगळा प्रकार ईश्वरीला सांगते. ईश्वरीला सुद्धा सगळं समजतं आणि ईश्वरी नम्रताला म्हणते, म्हणजेच लोकांना असं वाटतंय की मी अर्णव राजेशिर्केला किडनॅप केलं. अगं ताई, एवढा वाईट विचार लोक कसा काय करू शकतात आणि मी असं का करेल? नम्रता ईश्वरीला सांगत असते, ईशू न्यूज चॅनलवरती जे दाखवलं जात आहे ना ते बघवत नाहीये, पण या सगळ्यातून तू सुखरूप बाहेर पडलीस, तुला काही नाही झालं ना, हेच खूप आहे. मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते, एक मिनटं ताई, हे टीव्हीवरती दाखवलं गेलंय म्हणजे इंदोरमध्ये आईबाबांनी सुद्धा हे सगळं बघितलं असणार. अरे देवा, त्यांना केवढा मोठा शॉक बसला असणार.
आधीच त्या भडकुच्यांबरोबर ती क्लिप व्हायरल झाली म्हणून इंदोर सोडावं लागलं आणि आता हे झमेलं होऊन बसलंय. तर मग आता नम्रता सांगते, आईबाबांना काही माहीतच नाहीये, कारण ते प्रयागला गेलेत महाकुंभमेळ्याला आणि मी सुद्धा त्यांना काहीच सांगितलेलं नाहीये. पण मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते, बरं झालं, अगं पण आत्याचं काय, आता ती बाहेरून आल्यानंतर काय करेल माझं? नम्रता सांगत असते, ईशू अगं आत्या खूप चिडली आहे, ते तर काहीच विचारू नकोस. त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच तेथे दाराशी राकेश येतो आणि राकेश त्यांच्या दोघींचंही बोलणं ऐकत असतो. नम्रता इकडे ईश्वरीला सांगत असते, ती बाहेर गेली आहे कुठेतरी, पण ती परत आल्यानंतर तिला कसं आवरायचं मला काहीच समजत नाहीये. आता राकेश तर सगळं काही ऐकत असतो आणि राकेश जसा काय तो खूप पॅनिक झालाय असं करत आता त्याच्यानंतर ईश्वरीकडे येतो. राकेश घाबरत ईश्वरीला म्हणतो, अहो ईश्वरीजी कधी आलात तुम्ही? पण मात्र ईश्वरी राकेशला शांत करत म्हणते, हे बघा राकेशजी, मी तुमच्याशी नंतर बोलते. राकेश आता विचार करू लागतो, हिला नेमकं काय बोलायचंय आणि तेही माझ्याशी. ईश्वरी बोलतच असते तेवढ्यात राकेश त्याच्या खिशामधनं रुमाल बाहेर काढू लागतो. तेवढ्यात लगेच तो मास्क, म्हणजे राकेशने तो चेहऱ्याला लावलेला मास्क त्याच्या खिशामध्ये असतो, तो खाली पडतो आणि ते ईश्वरी पाहते. हा तर तोच मास्क आहे. आणि राकेशसुद्धा आश्चर्याने ईश्वरीकडे पाहायला लागतो. इकडे दुसरीकडे ईश्वरी सुखरूप सुटली हे पाहता लावण्य खूपच चिडलेली असते आणि आता सगळा राग वस्तूंवरती काढत म्हणत असते, का ती मिडल क्लास मुलगी दरवेळी माझ्या हातून निसटून जाते? ईश्वरी देसाई, मी तुझ्यासाठी एवढा मोठा प्लॅन केला आणि तरीसुद्धा त्याचा काहीच फायदा नाही झाला. आणि त्याच्यानंतर लावण्य आरशासमोर उभी राहते आणि विचार करत असते की काय कमी आहे नेमकं माझ्यामध्ये. सुंदर आहे, एज्युकेटेड आहे, वेल मॅनर्ड आहे, यार मी रोज तुझ्या समोर असते तरीसुद्धा तुझ्या नजरेमध्ये का मी नाही भरत? आणि त्या मिडल क्लास मुलीवरती तू रोज चिडत असतो आणि तरीसुद्धा तिच्या तू इतका जवळ का जातोस रोज? असं तर नाही आहे ना की तुला ती मुलगी आवडायला लागली आहे? त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे तेवढ्यात लगेच वल्लरीचा फोन येतो. लावण्या आधीच खूप चिडलेली असते आणि वल्लरी म्हणते की मी वल्लरी बोलते. त्याच्यावरती लावण्य चिडत म्हणते की तुमचा नंबर सेव्ह आहे, बोला लवकर. वल्लरी लावण्याला सांगत असते की अर्णव घरी परत आलाय, ही गोष्ट माहिती आहे का तुला? याच्यावरती लावण्य हो माहिती असं म्हणते. आता त्याच्यानंतर वल्लरी सांगते, अगं ती ईश्वरीसुद्धा घरी सुखरूप आहे. याच्यावरती लावण्य म्हणते की हो मला माहिती आहे, जुन्या बातम्या का देता तुम्ही? मग त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे वल्लरी लगेच म्हणते, ए लावण्या, आपल्या पार्टनरशिपचे ना सगळे नियम मी फॉलो करते. लावण्या म्हणते बरं ठीक आहे, thank you, पण आपला सगळा प्लॅन फ्लॉप होतोय त्याचा काय? आता त्याच्यानंतर वल्लरी म्हणते की बरं ठीक आहे, मी फोन ठेवते, अर्णव घरी आल्यापासून नुसता घरी गडबड गोंधळ सुरू आहे. वल्लरी लगेच फोन ठेवून देते. आता याच्यानंतर लावण्य स्वतःशीच विचार करत म्हणते, जंगलामध्ये असताना ARचा माझ्या माणसांशी सामना तर झालाच असणार. आता याच्याबद्दल ARला तर काही कळलं तर नसेल ना? मला हे लवकर फाइंड आउट करावं लागेल. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे ईश्वरी राकेशचा तो मास्क उचलते आणि तो मास्क आपल्या हातामध्ये घेऊन त्या मास्ककडे पाहत असते. ईश्वरीला घडलेला सगळा प्रकार आठवतो. मग त्याच्यानंतर ईश्वरी राकेशला विचारते की हा मास्क तुमच्याकडे कसा काय आला? तर मग आता राकेश सांगू लागतो, अहो ईश्वरीजी, माझाच मास्क येतो आणि माझ्याकडेच असणार ना.
पण मात्र ईश्वरीचं हे वागणं बोलणं पाहता राकेश तर खूपच घाबरून गेलेला असतो. राकेश विचारत असतो, तुम्ही या मास्कला एवढं निरखून का बघताय? हा तर साधाच मास्क आहे ना? हा मास्क साधा नाहीये. राकेश आता सांगत असतो, अहो ईश्वरीजी काय चाललंय? हा मास्क बाईक वगैरे चालवताना सगळेच वापरतात, मी सुद्धा वापरतो. ईश्वरी सांगत असते, नाही, हा मास्क ओळखीचा आहे. काल ज्या माणसाने माझ्यावरती हल्ला केला होता त्या माणसाने हाच मास्क वापरला होता. त्याने माझ्यावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला. कनुबाप्पा आणि अर्णव सर होते म्हणून मी वाचले, पण मात्र तो माणूस निसटला. अर्णव आता सांगतो, निसटला म्हणजे? अहो ईश्वरीजी, असा कसा निसटला तो माणूस? मी जर तिथे असतो ना तर खून केला असता त्या माणसाचा, मारलं असतं त्याला. इंदोरमध्ये जसं मी तुम्हाला वाचवलं होतं ना तसंच अगदी आत्ताही वाचवलं असतं. पण नम्रताजी, अहो हे काय चाललंय? राकेश आता नाटकं करत ईश्वरीला म्हणत असतो, ईश्वरीजी तुमच्याबरोबर एवढी मोठी घटना घडली आणि तुम्हाला मदत करायला मी तिथे नव्हतो. मला खूप वाईट वाटतंय. पण ईश्वरीजी तुम्ही काळजी करू नका, मी हे सगळं काय चाललंय ना ते नक्कीच शोधून काढेल. तुम्ही फक्त एक काम करा, याबद्दल अजून काहीच कोणाकडे बोलू नका. उगाच लोकांना चर्चा करायला विषय मिळतो. ईश्वरी घडलेल्या प्रकरणामुळे खूपच पॅनिक झालेली असते. मग त्याच्यानंतर नम्रता ईश्वरीला पाणी आणण्यासाठी जाते. राकेश ईश्वरीला म्हणतो, हे बघा ईश्वरीजी, माझं ऐका, तुम्ही प्लीज शांत व्हा, या सगळ्याचा अजिबात विचार करू नका, मी आहे ना. आणि मग त्याच्यानंतर नम्रता ईश्वरीला पाणी देते. ईश्वरी आता पाणी प्यायला लागते, पण मात्र तेवढ्यात लगेच जयू येते आणि ईश्वरीचा पाण्याचा ग्लास उधळून लावते. आता ईश्वरी आश्चर्याने जयूकडे पाहत असते, पण मात्र जयू घडलेल्या प्रकरणामुळे खूपच चिडलेली असते. जयू रागात ईश्वरीला विचारते, तू का आली आहेस इथे? नमू, तू हिला माझ्या घरामध्ये का घेतलंस? तुला मी एकही क्षण इथे थांबू देणार नाही. तुझं सामान तसंही मी बांधूनच ठेवलंय, त्याच्यामुळे माझ्या घरातून पटकन बाहेर निघायचं आत्ताच्या आत्ता. आता जयू लगेच सामान आणण्यासाठी जाते, पण मात्र इकडे राकेशला ते सगळं ऐकल्यानंतर खूप छान वाटतं. तो लगेच गालातल्या गालात हसायला लागतो. त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी राकेशला म्हणत असते, अहो राकेशजी समजवा ना. पण मात्र राकेश म्हणतो, ईश्वरीजी हे बघा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आत्यांशी बोलतो. त्याच्यानंतर आता जयू ईश्वरीची बॅग घेऊन येते आणि मग त्याच्यानंतर तिला म्हणत असते की तू आता एकच काम कर, माझ्या घरातनं आत्ताच्या आत्ता बाहेर निघ. आत्या ईश्वरीला घेऊन जाऊ लागते. राकेश आता जयूला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र आता जयू लगेच राकेशला म्हणते, राकेश थांबा, तुम्ही आमच्या प्रकरणामध्ये न पडलेलंच बरं. आणि त्याच्यानंतर जयू ईश्वरीला घेऊन लगेच बाहेर येते. जयू ईश्वरीला म्हणते, मागच्या वेळी दादाने फोन करून सांगितलं ना म्हणून तुला घरामध्ये परत घेतलं, पण आता नाही, परत मी दादाला सांगायची चूक करणार नाहीये. तुझ्यामुळे झाली तेवढी बदनामी खूप झाली. आणि जयूला लगेच घडलेला प्रकार आठवतो की जेव्हा पोलीस लावण्या घरी आले होते. आता त्याच्यानंतर जयू सांगत असते, तुझं इंदोरचं तिकीट मी बॅगेत ठेवलंय, ते घ्यायचं, गाडी पकडायची आणि निघायचं. आता त्याच्यानंतर ईश्वरी शांतपणे जयूचं सगळं बोलणं ऐकून घेत असते. त्याच्यानंतर नम्रता आता आत्याला सांगते, हे बघ आत्या, इशू कुठेही जाणार नाहीये, तुझा नसेल पण माझा माझ्या बहिणीवरती पूर्ण विश्वास आहे. नम्रता ईश्वरीला म्हणते, ईशू मला माहिती आहे की तुझी याच्यामध्ये काहीच चुकी नाहीये. जयू नम्रतावरती ओरडत म्हणत असते, नमू तू हे सगळं बोलतीयस, अगं तुझ्याच समोर तर घडलं ना सगळं, तिच्यामुळे आपल्याला काय काय ऐकून घ्यावं लागलं आणि तू वरनं तिचीच बाजू घेतीयस. नम्रता ओरडत म्हणते, हो आत्या, कारण माझी बहीण खोटी नाहीये. आजूबाजूचे लोकसुद्धा आता जमलेले असतात आणि ते सुद्धा सगळा तमाशा पाहत असतात. नम्रता आता सांगत असते, आत्या तुलाही इथे नकोय ना, तर ठीक आहे, मी सुद्धा जाते ईशू बरोबर हे घर सोडून. राकेश तर आता फक्त तो तमाशा पाहत असतो. नम्रता आता ईश्वरीला म्हणते, हे बघ ईशू, मी तुला एकटीला नाही सोडू शकत. जयू आता ओरडत म्हणते, बरं ठीक आहे, ही नाही जाणार ना या घरातून, पण या घरातून मीच जाते, सगळ्यांशीच संबंध तोडते. आता हे सगळं पाहता ईश्वरी लगेच जयूला थांबवत म्हणते की आत्या थांब. ईश्वरी नम्रताला सांगत असते, ताई हे सगळं माझ्यामुळे झालंय, मग तू काय या सगळ्यासाठी तकलीफ झेलायची, हे सगळं मला एकटीने सहन करावं लागणार आहे. नम्रता मात्र स्पष्टपणे ईश्वरीला सांगते की ईशू नाही, तू हे सगळं एकटीने नाही सहन करायचं आणि तू हे घर सोडून कुठेही जायचं नाहीस. जायचं असेल ना तर दोघींनी हे घर सोडून जायचं, नाहीतर कोणीच नाही. जयू सुद्धा नम्रताचं आणि ईश्वरीचं बोलणं ऐकते आणि आश्चर्याने नम्रताकडे पाहत असते. ईश्वरी सांगत असते, ताई प्लीज असं काहीही करू नकोस, तू प्लीज आतमध्ये जा. ताई तू आता पुढे काहीच बोलू नकोस, तुला आईबाबांची शपथ आहे. आता ईश्वरी असं बोलली आहे ते पाहता आता नम्रताला सुद्धा शांत राहावं लागतं. तिला सुद्धा आता ईश्वरीबरोबर जाण्याचा हट्ट सोडून ती सुद्धा आता गप्प राहते. जयू ओरडतच ईश्वरीला म्हणते की शांत बस, माझ्या भावाची शपथ घेऊन त्याचा अधिकार तुला नाहीये, तू उपरी आहेस आणि कायम उपरीच राहशील. मग त्याच्यानंतर जयूचं हे बोलण्यामुळे तर ईश्वरीला आणखीनच त्रास होत असतो. त्याच्यानंतर जयू आता नम्रताचा हात पकडते आणि लगेच तिला आतमध्ये घेऊन जाते. इकडे आता ईश्वरी या सगळ्या प्रकरणामुळे खूपच पॅनिक झालेली असते आणि खूप रडत असते. हे सगळं पाहता राकेशच्या तर पूर्ण मनासारखं होत असतं आणि राकेशच्या हातामध्ये तर आयतं कोलीत आलेलं असतं. मग त्याच्यानंतर राकेश आता नाटकं करत इकडे गर्दी झालेल्या लोकांकडे येतो आणि त्यांना म्हणतो, काय तमाशा सुरू आहे का इथे, चला निघा सगळे इकडनं. तर आता सगळेच लगेच तिकडनं निघून जातात. आता त्याच्यानंतर राकेश आता स्वतःशी विचार करत म्हणतो की माझी इंदोरी जलेबी एकटीच पडली आहे, आता माझ्यासाठी तर आणखीनच सगळं सोपं झालंय. राकेश ईश्वरीची बॅग घेतो आणि तिला तिकडनं घेऊन जाऊ लागतो. ईश्वरी राकेशला थांबवत विचारते, राकेशजी अहो हे सगळं काय करताय? राकेश म्हणतो, काय करताय म्हणजे ईश्वरीजी हे असंच कसं जाऊ देईन मी तुम्हाला? मी रस्त्यावरती आलेलो असताना ज्या मुलीने मला मदत केलं, ज्या मुलीमुळे माझ्या डोक्यावरती छप्पर आलं, त्या मुलीला असंच जाऊ देईल? नाही ईश्वरीजी. ईश्वरीसुद्धा नाही म्हणत असते, पण मात्र राकेश ईश्वरीचं काहीच ऐकून घेत नसतो. राकेश ईश्वरीला म्हणत असतो, तुम्ही चला माझ्या खोलीत, तुम्ही एकट्या नाहीये, मी आहे. पण मात्र ईश्वरी म्हणत असते, हे बघा राकेशजी, मला आग्रह करू नका, मी नाही येऊ शकणार आहे. माझ्या बोलण्याना तुमच्या लेखी जरा लेखी किंमत असेल ना तर तुम्ही मला घरी येण्यासाठी आग्रह करणार नाही. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी आता मंदिरामध्ये असते आणि मग त्याच्यानंतर अर्णव तिथे येतो आणि तेवढ्यात आता अर्णव ईश्वरीला म्हणतो, एवढ्या रात्री तुला कोणी जरी पाहिलं ना तरीसुद्धा मी काय तुला वाचवायला येणार नाहीये. मग त्याच्यानंतर ईश्वरी सांगते की सर मला घरातून बाहेर काढून टाकलंय. आणि मग त्याच्यानंतर आता इकडे अर्णव म्हणतो तुला तुझ्या आत्याला घरामध्ये घ्यावंच लागेल. आणि मग त्याच्यानंतर अर्णव स्वतः घरी येतो आणि जयू आता दरवाजा उघडते आणि समोर अर्णवला पाहते आणि अर्णवच्या मागणं ईश्वरीसुद्धा आलेली असते. जयू म्हणत असते तुला काय वाटलं, तू यांना घेऊन आली आहेस म्हणजे काय मी तुला घरात घेईल? अर्णव जयूला स्पष्टपणे सांगतो ती मला नाही तर मी तिला इथे घेऊन आलोय आणि तुम्हाला तिला घरामध्ये घ्यावंच लागेल. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.